बघा, एक व्यक्ती 13,400 रुपयात 4 घोडे व 9 गायी खरेदी करतो. जर त्या व्यक्तीने घोडे 10% नफ्याने व गायी 20% नफ्याने विकल्या तर त्याला 1880 रुपये नफा मिळतो. तर एका घोड्याची किंमत किती, असा प्रश्न एका माझ्या विद्यार्थ्यानं विचारला. सर, प्रश्नाचं उत्तर सविस्तर समजेल अशा भाषेत समजावून सांगा. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव आपणास करावयाचा असेल तर संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये असंख्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. प्रश्न बघा, एक व्यक्ती 13,400 रुपयात 4 घोडे व 9 गायी खरेदी करतो. जर त्या व्यक्तीने घोडे 10% नफ्याने व गायी 20% नफ्याने विकल्या तर त्याला होणारा नफा आहे 1880 रुपये. तर एका घोड्याची किंमत किती? ओके, लक्ष द्या. बघा, या गणितामध्ये आपल्याला समीकरणं तयार करावे लागतात. जसं की त्यानं काय काय घेतलं हो, 4 घोडे, 9 गायी आणि यांची खरेदी किंमत आहे 13,400. लक्ष द्या, इथं घोडे हा शब्द मांडतो लेकरांनो, इथं गायी. उदाहरणार्थ घोडे त्यानं यक्स रुपयात खरेदी केले, लक्ष देऊन ऐका, आणि गायी त्यानं वाय रुपयात खरेदी केल्या. ही समोर इथं अधिक चिन्ह मारून खरेदी किंमत 13,400. हे समीकरण एक तयार झालं लेकरांनो, लक्ष द्या. आता या समीकरणाच्या जोडीला आणखी एक समीकरण दुसरं पाहिजे, ते मिळणार आपल्याला इथं. त्या व्यक्तीने घोडे 10% नफ्याने, गायी 20% नफ्याने विकल्या. हे दाखवायचं कसं, तर यक्स घोड्याची खरेदी किंमत, नफा खरेदीवर होत असतो. घोड्याची खरेदी किंमत x गुणिला घोडे 10% नफ्यानं विकले म्हणून 10% मांडत असताना 10 छेदस्थानी 100 ही अशा स्वरूपाची मांडणी लक्षात घ्या. घोडे 10% नफ्याने, इथं अधिक चिन्ह, गाई 20% नफ्याने, 20% कसे मांडायचे, 20 छेदस्थानी 100. घोडे 10% नफ्याने, गाई 20% नफ्याने विकल्या तर त्याला 1880 रुपये नफा मिळतो. हा मिळणारा समोर नफा 1880. लक्ष द्या, इथं या शून्याला हा शून्य, या शून्याला हा शून्य गायब. आता यक्स गुणिला 1 म्हणजेच यक्स छेदस्थानी 10 अधिक चिन्ह y गुणिला 2 म्हणजे 2y अंशामध्ये छेदामध्ये 10 समोर 1880. ओके, इथं दोन अपूर्णांक दिसत आहेत ज्यांचा छेद समान आहे. या दोन अपूर्णांकाची बेरीज कशी हो, तर x अधिक 2y छेदस्थानी 10 समोर हा त्याला झालेला नफा रुपयामध्ये. लेकरांनो, आता हे अंशातील पद एकटे करा. 1880 कडे जाताना हे 10 आता गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. ओके, याचा अर्थ x अधिक 2y बराबर हा गुणाकार 18,800, उत्तर हे रुपयामध्ये. हे विद्यार्थी मित्रांनो समीकरण 2 तयार झालं. आता काय करायचं हो सर? लेकरांनो, समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करा. समीकरण 2 मिळालं x अधिक 2y बराबर 18,800. ओके, आता समीकरण 1 त्याच्या खाली मांडा, x अधिक y बराबर 13,400.
यांची वजाबाकी करा, म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आणि इथं सुद्धा वजा चिन्ह. अधिक यक्स वजा एक्स, दोन्ही संख्या लोप, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप होत असतो. आता 2 वाय मधून वाय गेले, राहिले 1 वाय बराबर ही वजाबाकी 0 0, इथं 4 आणि इथं 5, परत 0, वाय बराबर 5400 रुपये. आणि वाय म्हणजे काय, तर त्याने खरेदी केलेल्या गायींची खरेदी किंमत. त्याने एकूण 9 गायी खरेदी केल्या. ओके, प्रश्नामध्ये एका घोड्याची किंमत किती? आता समीकरण लक्ष द्या, 1 मध्ये वायची किंमत ठेवा. समीकरण 1 आहे यक्स अधिक वाय बराबर 13,400. या 13,400 मध्ये त्यानं 4 घोडे 9 गायी खरेदी केल्या. या वायची किंमत मिळाली म्हणजे 9 गायींची खरेदी किंमत मिळाली. मिळालेली ही वायची किंमत समीकरण 1 मध्ये ठेवा. जसं की यक्स अधिक 5400 बराबर 13,400, यक्स बराबर 13,400 कडे जाताना हे 5400 वजा स्वरूपात मांडावे लागतात सर. यक्स बराबर ही वजाबाकी लक्ष द्या 8000 एवढी येते. यक्सची किंमत 8000 आली. यक्स म्हणजे काय हो, तर 4 घोड्यांची खरेदी किंमत किती काढण्यासाठी गृहीत धरलेलं चलपद. ओके, आता यक्स म्हणजे 8000 आलं. यक्स म्हणजे नुसत्या एका घोड्याची ही किंमत नाही आली. यक्स म्हणजे 4 घोड्यासाठी हे आपण चलपद वापरलं. 4 घोड्यांच्या खरेदी किमतीसाठी आपण हे चलपद वापरलं. या किमतीमध्ये 4 घोड्यांची खरेदी किंमत दडलेली आहे. लक्ष द्याल ना तुमच्या. त्यांना एकूण घोडे 4 खरेदी केले. हे 8000 4 घोड्यांची खरेदी किंमत, याला भागीला 4 करा. हा भाग लेकरांनो 2000 जातो. याचा अर्थ असा, एका घोड्यांची किंवा एका घोड्याची खरेदी किंमत 2000. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा झाल्यास संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.